नमस्कार, मी मेघा तुमचं स्वागत करत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर इथं आहे ना अण्णांचं आणि मामांचं काम चालू आहे. म्हणजे ते काय करतात, मामा आहे ना कांद्याचे बी टाकतायत आणि अण्णा आहे ना ते वाफे जरा सरळ करून घेतात, जेणेकरून पाणी ना सरळ गेलं पाहिजे. नाही तर मग काय होतं, कधी कधी पाणी ना एकाच जागेवर जास्त वेळ थांबतं, म्हणून एकसारखं करून घेतायत अण्णा आणि मामा रोप टाकून घेते. आणि ते अण्णा तसे करतात ना, ते कांद्याचे रोप जेव्हा टाकतात ना त्याला हलवायला पण लागतं. आणि इकडं आत्यांचं आणि मनीषाचं काम चालू आहे, लसूण लावतायत. याच्या अगोदर पण लावला होता, पण परत थोडासा लावायचा आहे. तर चालू आहे त्यांचं लसण लावायचं काम. तर मनीषाने ना खुरप्यानी ह्या लायनिंग पाडलेल्या आहे. लायनिंग अगोदर पाडून घेतलेल्या आहेत, कारण लावताना जर लायनिंग पाडायचं म्हटलं ना मग खूप वेळ जातो त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे मनीषाने अगोदर लायनिंग खिचून दिल्यात, मग आत्या लावतायत आणि नंतर मग आता लाईन खिचून झाल्यावर मनीषा पण लावणार. तर जेवणाची वगैरे बघा, दुपारचं जेवण वगैरे झालेलं आहे मस्तपैकी. तर मनीषाच्या आता लाईन ओढून झालेले आहेत आणि जो लसूण लावलेला आहे ना लसणामध्ये ना ही गावरान मेथीचे बी आहेत. तर ही मेथी टाकायची लसणामध्ये, इतकी छान लागते ना ही मेथी खायला. आत्यांना दरवर्षी लसणामध्ये ना ही गावरान मेथी टाकतात, खूप छान टेस्टी पण लागते, लेकरवाळी मेथी म्हणतात त्याला. आणि आत्यांचं बघा लसूण लावायचं काम चालू आहे. लसूण लावायला कसं आहे, एक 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 ती जी कांडी आहे ना ती अशी हातात घेऊन लावायला लागते, तर टाईम लागतो लसूण लावण्यासाठी.